लय लोकांचा विषय तीनच विषय आहे बघा. एक या प्रकरणामध्ये एक आहे आत्माचा आनंद रूप आहे एक विषय, दुसरा आहे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी दुःख कालत्रही नाही, आणि तिसरा विषय जीव ब्रह्माचा ऐक्य संपला तरंग.
नाही.
त्याच्याकरता चाललं आहे जीव आणि ब्रह्म या दोघांमध्ये विरोधी धर्म आहेत, दोघांचं ऐक्य होऊ शकत.
नाही.
विरोधी धर्म कोणते? जीव करता आहे भोगता आहे, आत्मा करता नाही भोगता नाही. जीव जन्मणार आहे मरणार आहे, आत्मा
जन्ममरण रहित
इच्छा नाही. बरं, त्याला जन्ममरणातून मुक्त होण्याची इच्छा आहे, ब्रह्माला काय नाही,
इच्छा नाही.
म्हणून जीव ब्रह्माचं ऐक्य होऊ शकत. दुसरा असा एका बुद्धिरूपी वृक्षाच्या फांदीवर दोन पक्षी बसलेले आहेत.
जीव
बरं का, एक आहे करता आणि एक कोण आहे भोगता. करता जो आहे ना अशा नाही करता नाही, भोगता आणि एक साक्षी आहे.
जीव हो.
बरं, साक्षी कोण? ईश्वर.
ईश्वर.
भोगता कोण? जीव.
जीव.
यावरून जीवाचा आणि ब्रह्माचा काय होत नाही, ऐक्य होत नाही, असं आहे.
ऐक्य होत नाही.
आणि तिसरा आहे उपास्य आणि उपासक भाव. ईश्वर कोण आहे, ब्रह्म कोण आहे?
उपास्य.
उपास्य. जीव कोण आहे?
उपासक.
उपासक आणि उपास्याचं जर ऐक्य केलं तर काय होईल? उपासकच नष्ट झाला, उपास्य कोण करणार? बरं, उपास्यच नाही तर काय उपयोग आहे?
उपासक
यावरून काय सिद्ध होते? वेदाला सुद्धा जीव ब्रह्माचं ऐक्य मान्य.
नाही.
मग तीन प्रश्नाची उत्तर म्हणजे तरंग संपला. मग त्याच्याकरता चाललं आपल्याला ऐक्य करून दाखवायचं जीव कोणाचा.
जीव ब्रह्म
त्याच्याकरता अगोदर आकाशाचे चार प्रकार आणि पुढे मग चैतन्याचे चार प्रकार, नाही का?
चैतन्य
घटाकाश, मटाकाश, जलाकाश, मेघाकाश, पुढे महाकाश झाले की आपले. कुटस्थ चैतन्य, पुढे जीव चैतन्य, ईश्वर चैतन्य, ब्रह्म चैतन्य. काल होऊन गेलं की ईश्वरचं. हे जीव चैतन्य कोणाला म्हणायचं? अंतःकरणाची उपाधी लागली त्या उपाधीमुळे कुटस्थ चैतन्य.
हां, पुढे जीवचैतन्यामध्ये काय आहे? बुद्धी उपाधी लागली, तादात्म्य घेणारं जे चैतन्य त्याला काय म्हणायचं? जीव चैतन्य. माया ज्याला उपाधी लागली ईश्वर चैतन्य. आणि कोणतीच उपाधी नसेल तर ब्रह्मचैतन्य. तर आपलं कुटस्थ चैतन्य झालं की अंतःकरणाची उपाधी लागल्यामुळे त्या ब्रह्मचैतन्याला कोणतं नाव आलं? कोणाच्या ठिकाणी समजायचं? घटाकाश. घटाकाश आहे ना त्याच्या ठिकाणी. पण कोणतं जीव चैतन्य त्याचा मतलब वेदांतशास्त्रात जीव कोणाला म्हणतात? बुद्धी, बुद्धी अधिष्ठान. त्या चैतन्याचा बुद्धीमध्ये पडलेला ते मिळून काय होतो? जीव होतो. तर त्याचा जीव ब्रह्माचा ऐक्य दाखवायचा आहे. वाचा.
आता रूपरहित व्यापक चैतन्याचे प्रतिबिंब घडणार नाही असे कोणी म्हणेल तर रूपरहित शब्दाचे रूपरहित आकाशाचे ठिकाणी प्रतिबिंब संभवते हे आकाशाचे दृष्टांतात सांगितलेच आहे.
हे पहा, आभासावर टीका आहे. कोणावर ते आभास पडते का नाही? अंतःकरणामध्ये काय पडतो? प्रतिबिंब पडते ना. अरे प्रतिबिंब कोणात पडते? लाकडात का? मग जीव स्वरूपामध्ये प्रतिबिंब कोणात पडतं? अंतःकरणात. त्याला काय म्हणायचं? आभास. त्यांचं मत असं आहे, आलं का, आकाशाच्या ठिकाणी किंवा रूपरहित पदार्थाच्या ठिकाणी प्रतिबिंब पडू शकत. त्याच्यात सांगायचं आहे, आकाशाला काही रूप आहे का? मग बाईनं जर धुणं धुते वेळी असं काही आपटलं त्याचा काय पडतो? यावरून काय सिद्ध होते? रूपरहित पदार्थाच्या ठिकाणी प्रतिबिंब संभवू शकते. वाचा.
याकरिता बुद्धीत चैतन्याचे प्रतिबिंब होते हे सिद्ध आहे.
नाही का नाही? बुद्धीमध्ये चैतन्याचं काय पडते? चैतन्याला काही रूप आहे का? मग रूप नसूनही सुद्धा प्रतिबिंब पडू शकते. शब्दाला कुठं रूप आहे का? मग प्रतिबिंब होते का नाही? रूपरहित समजतं तुम्हाला नाही का? अरे रूप असणं म्हणजे तो कोणावर तरी धर्म असतो. हे रूपाच्या अलीकडे तर रूपावर सर्व जगत भरलेलं आहे. एखाद्या तुमच्या काय म्हणते बा, माणसाला रूप नसते, पण तो लोकांना रूप दिसावं म्हणून तोंडाला काय फासतो मग?
काहीतरी आपला फासतो ना. मग काळ्याचा काय दिसते लोकांना? गोरं दिसते. याला रूपाची इच्छा आहे का नाही प्रत्येकाला? असं हे ॲक्टर लोक असतात ना, हे सिनेमा पाहत असताना त्यांचा काही मोठा ऐश्वर्य नमकत नको दिसते. आणि एकदा सिनेमा नाटक संपला असं दिव्याने बघावं लागते त्यांना. ते रंगरंगोटी वगैरे. आमच्या इथं होतो एक मास्तर होता की आणि तो बोर्ड खाण्याची पद्धत वय झालेलं होतं, असं काय झालेलं होतं, काही 40-45 वर्षाच्या वयामध्ये गेला. सगळ्या डोक्याची केस काय झाली होती, पांढरी झाली होती बा. शिकवायला फिजिक्स शिकवायचा तो, पदार्थ विज्ञानशास्त्र. काय झालं, एक दिवस आला बा आणि एरवी रोज त्याच्या डोक्यावरची केसं घसायची आणि एक दिवस सगळी केसं सगळी काळी दिसली बा. आता ती मुलंच ती म्हणायला लागली, असं कुठं काही परिवर्तन होते का एका रात्रीतून? कुठं एकदा पांढरं केस कुठे काय होत नाही, काळ्याचं काय होते पण पांढऱ्याचं काय होत नाही. एक जण म्हणायला लागलं, म्हटलं बा ज्या अर्थी आणि आपल्या गुरुजीची पांढरे केस काय दिसतात, काळे दिसतात, त्या अर्थी यांना गृहस्थाश्रमी होण्याची इच्छा झाली असली. पांढरा केसेवाल्याला बाईला कुठं नवरा आवडतो? रूपाची सर्वांना काय आहे? आकाशाला कुठं रूप आहे का? प्रतिबिंब पडते काय? चैतन्याला काय रूप आहे का? व्यापक पदार्थाला रूप नसते का? आकाश कसं आहे? हवेला काय रूप आहे का? हे सगळ्या व्यापक पदार्थाला चैतन्य सर्वाचं कसं आहे? व्यापक आहे. एक अंश नसते तो, पण प्रतिबिंब पडू शकते. म्हणून पहा, शब्द हा गुण आहे की नाही? काही आपटल्यानंतर काय कोणता आवाज ऐकू येत नव्हतो, मग तेच आकाशाचा काय रूप आहे. पुढे
जीवचैतन्याचे लक्षण. वर सांगितलेले एक कुटस्थ चैतन्य आणि अनंत जन्मांच्या वासना किंवा कर्माचे संस्कार ज्या बुद्धीत किंवा अंतःकरणात आहेत ती बुद्धी किंवा अंतःकरण व त्या बुद्धीत किंवा अंतःकरणात चैतन्याचे प्रतिबिंब यास चिदाभास असेही म्हणतात. हे तीन मिळून जीव चैतन्य.
तुम्हाला दुसऱ्या तरंगामध्ये होऊन गेलं की भरपूर सांगितलं बाबा.
तिथे जीव ब्रह्मैक्य हा विषय आला होता की आहे का नाही? ब्रह्म कसं आहे? जीवाच्या ठिकाणी पंचक्लेश आहे, ब्रह्माच्या ठिकाणी पंच काय नाही, आहे का नाही? जीव म्हटल्यानंतर त्याच्या ठिकाणी एक आहे का अनेक आहे? जीव अनेक आहे, ब्रह्म किती आहे? एक आहे. त्या विरुद्ध धर्म असल्यामुळे जीव ब्रह्म ऐक्य संभवू शकत. मग आपण जीव ब्रह्माची काय केली? त्याप्रमाणे बुद्धी बुद्धी अधिष्ठान पडलेलं ब्रह्मचैतन्याचा आभास, बुद्धी बुद्धी अधिष्ठान चैतन्य अधिष्ठानाचं पडलेलं बुद्धीमध्ये आभास, तीन मिळून काय होतं?
यामध्ये फक्त आभासासच जीव म्हणत नाहीत. ज्याप्रमाणे घटाकाशासहित आकाश प्रतिबिंबास जलाकाश म्हटले आहे, त्याप्रमाणे कूटस्थासहित चिदाभासास जीव असे म्हणतात.
जीवाची व्याख्या चाललेली आहे. आणि आपल्याला कोणाला जीवाचं ब्रह्माशी काय करायचं आहे? ऐक्य करायचं. ऐक्य म्हणजे जीव स्वरूपामध्ये साक्षी आहे ना, तोच किम स्वरूप आहे ब्रह्म, हे सांगायचं नाही का? घटाकाशाचं आणि मठाकाशाचं ऐक्य करायचं आहे. मग त्या घटमठामध्ये असलेला आकाश, घटातलं जे आकाश आहे ते किम स्वरूप आहे? महाकाश आहे. हे सगळं पुढे
या लक्षणात बुद्धीत कूटस्थाचे प्रतिबिंब आहे, ब्रह्मचैतन्याचे नाही असे ठरते. कारण बिंबरूप कूटस्थ सांगितला आहे. पाण्यात जसे सूर्याचे किंवा आरशात जसे मुखाचे प्रतिबिंब होते, त्याप्रमाणे बुद्धीपासून काही उंचीवर किंवा बुद्धीसमोर कूटस्थ असून त्याचे प्रतिबिंब बुद्धीत पडते, असा या प्रकरणातील प्रतिबिंब शब्दाचा अभिप्राय नाही.
हे बा प्रतिबिंब पडते म्हणजे हे बा आकाशामध्ये चंद्र आहे का नाही? मग डबक्यात काय पडते त्याचं? चंद्र कुठं आहे? वर आहे. आणि डबकं कुठं आहे? ते बरोबर आहे तिथं. आता ब्रह्म वर आहे आणि अंतःकरण कुठं आहे? खाली आहे. असं आहे काय? ब्रह्मचैतन्याचे त्या अंतःकरण चैतन्याचं या अधिष्ठानामुळे जीव ही संज्ञा येते. काय येते? असं वर आहे आणि त्याच्यामध्ये खाली पडते, असं कुठं हे आहे का? आकाश वर आहे आणि मग खाली काय पडते, असं आहे का? आकाश खाली काय आहे? आकाशामध्ये काय आहे आणि वर आहे काय आहे? त्याचं खाली वर आहे का ते काय? चंद्राची गोष्ट वेगळी आहे, चंद्र आकाशातच आहे, खाली कुठं आहे म्हणून तो परिच्छिन्न आहे. काय आणि आकाश कुठं परिच्छिन्न आहे का व्यापक आहे? मग व्यापक आहे. असं वरचं आकाश खाली प्रतिबिंब पडते असा अर्थ करायचा आहे. बघा, म्हणून बुद्धीमध्ये चैतन्याचं म्हणजे प्रतिबिंब म्हणा किंवा आभास म्हणा पडू शकते. त्याच्यात थोडा आणखी फरक आहे. इथं काही विचारसागर करताना काही सांगितलेलं नाही. प्रतिबिंब आणि आभास याच्यामध्ये फरक सांगितलेला आहे. प्रतिबिंब समजते ना आभास समजते. म्हणजे ते पंचदशीमध्ये हा विषय आहे. म्हणजे धर्म प्रतिबिंबाचे आहे ते धर्म आभासाचे आहे, आणि जे धर्म आभासाचे आहे तेच कोणाचे आहे. म्हणून प्रतिबिंब आणि आभास हे भिन्न नसून किती आहे इथं नाही, पंचदशीमध्ये त्या प्रतिबिंबावर ते थोडी शंका केलेली आहे. पुढे
तर ज्याप्रमाणे लाल रंगाच्या फुलावर स्फटिक ठेवला असता त्या स्फटिकामध्ये फुलाचा तांबडेपणा दिसून येतो, तो स्फटिकातील तांबडेपणा फुलाचे प्रतिबिंब आहे.
प्रतिबिंब प्रतिबिंब म्हणजे काय? हे माझं स्फटिक, स्फटिक कसा असतो? स्फटिक कसा असतो?
पांढरा शुभ्र.
जर दणकून सांगायचं ना, मग लाल कसा दिसतो?
फुलाचं प्रतिबिंब.
फुलाची लाली कुठं दिसते?
स्फटिकामध्ये.
त्यालाच प्रतिबिंब म्हणायचं. काय म्हणायचं? जी लाली दिसते तिलाच काय म्हणायचं? ती मुळात कोणाची आहे? जास्वंदीच्या फुलाची. दिसते कुठे? त्याला काय म्हणायचं? पुढे
त्याचप्रमाणे कुटस्थाचे आश्रयावर असणारी जी बुद्धी किंवा अंतःकरण, त्यात कुटस्थाची प्रकाशता म्हणजे कुटस्थाच्या सामान्य ज्ञानाची जी विशेषता, ते कुटस्थाचे प्रतिबिंब.
सामान्याचं विशेषण त्याला प्रतिबिंब म्हणतात. हे बघ, डब्या आगपेटीची काडी आहे, त्याच्यात अग्नी आहे का नाही? आगपेटीची काडीचं त्याच्यात अग्नी आहे का नाही? बरं का? त्याला सामान्य म्हणायचं. काय म्हणायचं? आणि घर्षण केलं म्हणजे मग घर्षण केलेल्या अग्नीमध्ये दाहकता आहे, काय आहे? आणि पुन्हा प्रकाश आहे. अशी आगपेटीची काडी गेली, प्रकाश देते का ती? आणि घर्षण घर्षण केलं तर मग त्याला दाहकता आणि प्रकाश याला विशेष म्हणायचं. काय म्हणायचं? विशेष. पुढे
सामान्य प्रकाशास स्वच्छ उपाधीचा संबंध झाला तर उपाधीमुळे प्रकाशाला विशेषता येते.
पुढे पुढे आणखी वाचा वाक्य.
याची प्रतीती दिव्यावर काचेची नळी ठेवली असता सर्वांस येते.
हे पहा, हे ठेवला की नाही आपण दिवा आहे, त्याच्यावरती काय ठेवली? पूर्वीच्या काळामध्ये काचा, म्हणजे सामान्य प्रकाश काचेतून आल्यानंतर काय होतं? हे आता हे चष्मा आहे, हे बघा सामान्य प्रकाश आहे की नाही? कोणता प्रकाश आहे? आणि आता काय झालं? मग वाचता येतं, याला विशेष म्हणायचं. पुढे
याची प्रतीती दिव्यावर काचेची नळी ठेवली असता सर्वांस येते. त्याचप्रमाणे बुद्धी किंवा अंतःकरण हे अपंचीकृत पंचमहाभूतांच्या सत्वगुणांचे कार्य आहे, म्हणून स्वच्छ आहे. यामुळे कूटस्थाच्या ज्ञानाची बुद्धीत किंवा अंतःकरणात जी विशेष प्रकाशता तेच कूटस्थाचे प्रतिबिंब.
प्रतिबिंब, प्रतिबिंब म्हणजे काय? विशेष समजतो ना, सामान्य आणि व्याकरणात आहे ना सामान्य नाव पुढे ज्याच्यामध्ये काहीतरी कळतं त्याला विशेषण म्हणायचं.
विशेष. विशेष नाव.
सामान्य आणि विशेष. विशेष म्हणजे तुम्हाला कळतं, हा मुलगा आहे सामान्य झाला, हा हुशार मुलगा आहे, हुशार काय झाला? पुढे
कूटस्थाचे प्रतिबिंब व त्यासच आभास म्हणतात. कोठे कोठे ब्रह्मचैतन्याचे प्रतिबिंब बुद्धीत किंवा अंतःकरणात होते असे म्हणतात, कारण कूटस्थ व ब्रह्म हे स्वरूपाने एकच आहेत.
बघा, घटाकाश आणि मठाकाश आकाश स्वरूपाने काय आहे? दोन का भासते उपाधीमुळे. पण कुटस्थ चैतन्य आणि ब्रह्मचैतन्य भिन्न नसून चैतन्य किती आहे?
एकच.
एकच आहे. पुढे
आता रूपरहित व्यापक चैतन्याचे प्रतिबिंब घडणार नाही असे कोणी म्हणेल तर रूपरहित शब्दाचे रूपरहित आकाशाचे ठिकाणी प्रतिबिंब संभवते हे आकाशाचे दृष्टांतात सांगितलेच आहे. याकरिता बुद्धीत चैतन्याचे प्रतिबिंब होते हे सिद्ध आहे. अशा रीतीने कूटस्थ चैतन्य, बुद्धी आणि बुद्धीत चैतन्याचे प्रतिबिंब हे तीन मिळून जीव चैतन्याचे लक्षण झाले.
लक्षण झालं. किती आले
तीन.
आहे का नाही? त्याच्यामध्ये बुद्धी, बुद्धी अधिष्ठान, जर चैतन्याचा बुद्धीमध्ये पडलेला तीन मिळून काय झाला?
जीव.
जीव चैतन्य. कुटस्थ चैतन्यामध्ये मात्र तीन नाही, दोनच आहे. अंतःकरणाची उपाधी लागली, संपलं. याच्यात किती आले?
तीन.
जीव चैतन्यात तीन आणि ईश्वर चैतन्यात तीन आहे. बुद्धी नाही, माया, माया आणि पुढे अधिष्ठान चैतन्य, आणि त्या चैतन्याचा मायेमध्ये पडलेला माया विशिष्ट चैतन्य म्हणजे आहे का नाही?
माया. ब्रह्मचैतन्य. प्रतिबिंब. ईश्वर.
अंतःकरण विशिष्ट चैतन्य म्हणजे जीव.
जीव.
आणि कोणतीच उपाधी नसेल तर
ब्रह्मचैतन्य.
तत्वमसी या वाक्यात तत् त्वम असि अशी तीन पदे आहेत. त्याचा अर्थ तत् म्हणजे ते ईश्वर चैतन्य, त्वम म्हणजे तू जीव चैतन्य आणि असि म्हणजे आहेस. एकंदर वाक्यार्थ ते ईश्वर चैतन्य तू आहेस असा आहे. या महावाक्यात तू या अर्थी जे त्वम पद आहे त्या त्वम पदाचा वाच्यार्थ जीव चैतन्य आहे आणि लक्ष्यार्थ कूटस्थ चैतन्य आहे.
मी तुम्हाला गेलं की आपण मागे सांगितलं की तत्वमसी वाक्याचा विचार करते तत्वामध्ये.